हे नारळाचं झाड आहे, हायब्रिड झाड आहे. तर तुम्हाला यांच्या फांद्याची छाटणी, ज्या वाळलेल्या फांद्याची छाटणी कशी करायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा आता मित्रांनो, या ठिकाणी हे त्यांनी कटर घेतलेलं आहे. त्या कटरला आपण जंतुनाशक लावण्यापेक्षा कोरफड जर लावली तर आणखीनही झाडाला थोडंसं चांगलं राहते. त्यामुळं आधी आपण निर्जंतुकीकरण करून घेऊया. आणि बघा आता हे निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण कोरफडचा वापर केलेला आहे. त्यानंतर बघा ही वाळलेली, एक मिनटं, ही वाळलेली फांदी आहे, चक्क वाळून गेली. तर ही आपल्याला आता काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही फांदी काढताना मी दाखवतो. कटरच्या सहाय्याने अगदी व्यवस्थित फांदी काटलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हे जे आणखीन एक फांदी आहे बाजूला गेलेली, ही काही कामाची नाही, ती सुद्धा आपल्याला कट करून घ्यायची. शक्यतो ही फांदी आपण आता कट केलेली आहे मित्रांनो. बघा आता पुढं पुढं काही इकडच्या बाजूला एक छोटी वाळलेली फांदी दिसत आहे त्यांनी, तर ते आधी कट करतील ते बघा. अशा पद्धतीनं आजूबाजूच्या फांद्या आपल्या छाटणं झालेल्या आहेत. तर त्याच्याखाली आता आपल्याला जी नारळासाठी साफसफाई लागते. बघा हे जवळपास एक वर्षाच्या आसपासचं झाड आहे. खूप सुंदर वाढ झालेली आहे याची. आणि याची निगा राखल्यामुळं तुम्हाला दिसेल याची खूप निगा आहे. खाली मिरच्याची रोपटंसुद्धा आहेत. दुय्यम पीक बी आपल्याला या झाडाखाली घेता येतं. धन्यवाद. पुढील माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूया.